जागतिक स्तरावर लोकप्रियता मिळवलेला पोलो या खेळाची सुरुवात भारतात झाली असं मानतात. साहस, धैर्य, गती आणि कौशल्य यांचा मिलाफ असलेला हा खेळ काही कारणांमुळे राजा महाराजांपुरताच राहिला. मात्र ही धारणा बदलून पोलो हा खेळ जनसामान्यांचा झाला पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. आदित्य बिर्ला स्मृती पोलो कप अंतिम स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा राज्यपालांच्या हस्ते महालक्ष्मी रेसकोर्स इथे आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यपालांच्या हस्ते डायनॅमिक्स अचिव्हर्स या विजेत्या संघाला पोलो चषक देण्यात आला. विजेत्या संघानं मुंबई संघाला हरवत 7-6 अंकांनी सामना जिंकला. पोलो आणि हॉर्स रेसिंग हे खेळ महाराष्ट्राला आंतरराष्ट्रीय नकाशावर आणू शकतात. या खेळाच्या माध्यमातून रोजगाराच्या देखील अनेक संधी निर्माण होऊ शकतात. उद्योगपती दिवंगत आदित्य बिर्ला यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पोलो कप सुरू केल्याबद्दल समूहाचं अभिनंदन राज्यपालांनी केलं. आगामी काळात आदित्य बिर्ला स्मृती पोलो कप ही स्पर्धा भारतातील सर्वाधिक प्रतिष्ठेची स्पर्धा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सुरुवातीला राज्यपालांच्या उपस्थितीत या स्पर्धेतील अंतिम सामना डायनॅमिक्स अचिव्हर्स आणि मुंबई पोलो या संघात झाला. सामन्याचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते मैदानात चेंडू फेकून करण्यात आलं. डायनॅमिक्स अचिव्हर्स संघानं 7-6 अंकांनी हा सामना जिंकला. सामन्यानंतर राज्यपालांच्या हस्ते दोन्ही संघामधील खेळाडूंचा आणि पंचांचा सत्कार झाला. यावेळी आदित्य बिर्ला समूहाच्या संचालिका राजश्री बिर्ला, समूहाचे अध्यक्ष मंगलम बिर्ला, समूहाच्या व्यवसाय आढावा परिषदेचे अध्यक्ष AK. Agarwal, amateur riders क्लबचे अध्यक्ष श्याम मेहता, उपाध्यक्ष नासिर जमाल, माजी अध्यक्ष सुरेश तापुरिया उपस्थित होते.